आम्ही आता सध्या देवमदन सोसायटीमध्ये राहतो. आम्ही ऑफिसवर होतो, आम्हाला ह्यातलं काही माहित नाही, पण आलो तेव्हा बघितलं की पूर्ण आमची एक साइड बिल्डिंगची पूर्ण आग लागलेली होती. आम्ही ऑफिसवाले ऑफिसला जातो, कोणाच्या भरोसे जातो? हा केळावाला, याला आम्ही खूप वेळा धमकी दिली सोसायटीवाल्यांनी, तरी त्याने ऐकलं नाही, बिलकुल कोणत्याही गोष्टीचा रिस्पॉन्स दिला नाही. त्याने उलट आमच्या सोसायटीच्या मेंबर्सला धमक्या दिल्या आणि तिथून हकलून दिलं. त्याच्यानंतर हा हॉटेलवाला, हे सगळ्यांनी इथून धमक्या दिल्या. मग आता जर हे एवढं झालं तर आमच्या घरावर जर काय बितलं असतं तर कोणी भरून दिलं असतं? वरतून तर दादागिरी करतो की कोणाला काय झालं असतं मी बघून घेतलं असतं. हा काय आयुष्यभर आम्हाला पोचणार होता का? आम्ही कामावर जातो, कोणाच्या भरोसे जातो हे सगळं करायला?
लहान मुलं आहेत आमची.
लहान मुलं आहेत आमची घरात. एवढं सगळं नोटिसा टाकून मेंटेनन्स भरायचा पत्ता नाही. तिथे कोणत्याच गोष्टीचा साफसफाई नाहीये. घरी काय आजार गेला तर कोण करणार आहे? आणि
त्यांच्या घरामध्ये
सोसायटीवाल्यांनी खूप धमक्या दिल्या, पण त्यांनी कोणत्याही गोष्टीला प्रतिसाद नाही दिलाय. मला फक्त एवढीच मागणी आहे की आमच्या साईडची ही पूर्ण जी आमचा हा जो गेट आहे, हा गेट खुलला पाहिजे एंट्रन्ससाठी आणि हे सगळं हॉटेल पासून सगळं बंद झालं पाहिजे. जर नाही झालं तर आम्ही झाडाच्या झाडांना आम्ही तिथे व्हिडिओ घेऊन जाणार आणि तिथे आम्ही मग बसणार. मग आम्हाला बोलायचं नाही की तुम्ही इथे येऊन का बसले. आमच्याकडे सगळं प्रूफ करणार. आम्हाला हे सगळं बंद पाहिजे, बिलकुल एकही आम्हाला गाडी नको आहे. आम्हाला इथे सगळी जागा मोकळी पाहिजे.
वाडी पाथर्ली विभागातल्या देवमदन सोसायटी येथे काही कारणामुळे जी आग लागली आहे त्या आगीची तुरंत माहिती फायर ब्रिगेडला देऊन आपण त्यांना कळवण्यात आलं. तात्काळ फायर ब्रिगेड, पोलीस प्रशासन यांनी येऊन लवकरात लवकर आगीवर जे काय आहे ते नियंत्रण मिळवलं. पण इथले जे रहिवासी आहेत त्यांची एक रास्त मागणी आहे की इथे बऱ्याच काही अनधिकृतपणे गाड्या उभ्या आहेत किंवा जी काही दुकानं आहेत, हे हॉटेल आहेत, या सगळ्यांच्या जे काही तिकडे मटेरियल पडलं होतं त्या मटेरियलमुळे किंवा जे काही ज्वलनशील पदार्थ होते त्याच्यामुळे आग लागलेली आहे. तर ती आग विझवण्यात आली आहे. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही आहे. पण महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर आपल्या मुंबरकर मॅडम यांनी तिथल्या रहिवाशांना एक आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर जे काही दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल. त्याची महापालिका लवकरात लवकर चौकशी करून जर ते इलिगल असेल तर त्यांना नोटिसा देऊन ते बंद करण्यात येतील, हीच रहिवाशांची मागणी आहे.
गोपाळनगर नंबर 1 इथे आलेली आहे. देवमिलन सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये स्वतः जाऊन जागेवर स्वतः रूम मध्ये सुद्धा आणि त्या गोडाऊन मध्ये सुद्धा स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे. सोबत कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत आणि शिवाय लेडीज, महिला वगैरे सगळे आहेत, सोसायटीचे सदस्य आहेत. यांच्या समोर सगळी पाहणी केली.
पाहणीच्या दरम्यान असं दिसलं की बाहेर काहीतरी शॉर्ट सर्किट झालेला आणि बाहेर त्यांनी जे काही वखारीचं सामान ठेवलेलं होतं त्याने काहीतरी पेट घेतला असं त्यांचं आहे. परंतु प्रत्यक्षात त्या गाळ्यांमध्ये जाऊन मी प्रत्यक्षात पाहणी केली की तिथे जे केळांचे रॅक आहे ते फुल याच्यामध्ये ठेवलेलं आहे की तिथे भट्टी वगैरे असा हा प्रकार काहीच नाहीये, ते मी स्वतः पाहिलेलं आहे. परंतु बाहेर जे वखार दिसत आहे ते वखारीसारखं रूप आहे त्याचं, ते मी तात्काळ काढायला सांगितलेलं आहे. आणि जे जे या रेसिडेन्शियल बिल्डिंग मध्ये जे काय अनधिकृत गोष्टी मला आता दिसत आहेत त्या मी तात्काळ काढायला आदेश पण दिलेले आहेत आणि काढून घेत आहे. स्वतः उभी राहून ती ऍक्शन सुद्धा घेतलेली आहे. महापालिका म्हणून मी तात्काळ ही ऍक्शन घेतलेली आहे आणि त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि त्याच्यात जास्तीत जास्त महिलांचा समावेश आहे. महिलांनी तर अत्यंत समाधान व्यक्त केलेलं आहे.